ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण या 53व्या वाचन भागाची सुरुवात श्रीयुत वी. मा. कुलकर्णी, कोल्हापूर यांच्या लेखाने करीत आहोत. ते लिहितात, श्री सद्गुरू स्मरणे कार्य करणे. श्रीयुत परमपूज्य सद्गुरू परमहंस स्वामींच्या आठवणी सांगाव्यात अशी इच्छा. मोठे भाग्यवान श्री स्वामींच्या अंगाखांद्यावर बागडलेले थोर स्वामी भक्त, पूर्ण स्वामी कृपावंत आमचे ज्येष्ठ गुरुबंधू माननीय जयशेठ देसाई यांचा निरोप आला आणि श्री स्वामींच्या आठवणीत रमून गेलो. 1968-69मध्ये मला श्री स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन झाले. माझे मेहुणे डॉक्टर V. K. Deshpande Shri स्वामींच्याकडे जायचे. त्यांचे वडील काही केशवराव देशपांडे MD परमपूज्य सद्गुरू बाबा महाराज तथा गणेशनाथांचे अनुग्रहित. श्री स्वामींचे गुरुबंधू, गुरुबंधूंचे चिरंजीव म्हणून श्री देशपांडे श्री स्वामींचे लाडके शिष्य. डॉक्टरांची श्री स्वामींवर गाढ श्रद्धा. मी डॉक्टरांच्या व माझी बहीण सौ अक्का यांच्याबरोबर 31 डिसेंबरला पावसला गेलो. तत्पूर्वी श्री स्वामींची थोरवी त्यांच्याकडून खूप ऐकली होती, त्यामुळे केव्हा एकदा स्वामी भेट होईल असे वाटायचे. पण श्री स्वामींनी तो योग आणायला हवा ना. त्यांच्याच इच्छेने तो योग आला. तो दिवस होता 31 डिसेंबर 1968. माझा जन्मदिवस 1 जानेवारी. प्रत्येक 1 जानेवारीला डॉक्टर सौ अक्का व त्यांची मुले पावसला हजर असायची. माझा योग आला श्री स्वामी दर्शनाचा. त्यानंतर आता 2010च्या 1 जानेवारीपर्यंत श्री स्वामी कृपेने 1 जानेवारीला पावस घडले नाही असं झालं नाही. मला आठवते 15 डिसेंबर 1973चा दिवस. माझ्या धाकट्या बहिणीचा विवाह ठरला होता. 29 जानेवारी 1974च्या शुभविवाह मुहूर्तावर विवाह संपन्न होणार होता. त्याआधी माझ्या चुलत बहिणीचा शुभविवाह मोठ्या थाटामाटात माझ्या काकांनी पार पाडला होता. त्याच तोडीचा माझ्या बहिणीचाही शुभविवाह व्हावा ही इच्छा. इच्छा कसली, ईर्ष्याच म्हणा ना.
वय तरुण, विचार पोरकट, पण हे सर्व करायला माझे वडील समर्थ होते. ते निवांत होते, पण मी उतावीळ म्हणून अस्वस्थ होतो. याचा परिणाम म्हणून त्या रात्री 1 वाजता मला जाग आली आणि का कोणास ठाऊक श्री स्वामींची तीव्र आठवण येत राहिली. श्री स्वामींचा अनुग्रह माझ्या आठवणीने 1969मध्ये ऑगस्ट महिन्यात मला मिळाला. त्यावेळी त्याचे महत्त्व तरुण वयामध्ये जाणवले नाही, म्हणून निश्चित दिनांक आठवत नाही. मात्र श्री स्वामींच्या प्रेमळ मृदू भाषेने आणि दैवी हास्य आणि बोलण्याने, एकूणच त्यांच्या व्यक्तिमत्वाने मी सतत भारावून जात असे. श्री स्वामींच्या मार्गदर्शनाखाली रोजचा दिवस संपन्न होई, रोजची कामे पार पडत. मी शिक्षक. श्री स्वामींना शिक्षक व्यक्तींबद्दल प्रेम, जिव्हाळा आणि आत्मीयता होती. आपलं नेहमीचं काम स्वामी सेवा, ईश्वर सेवा समजून करावी असं ते म्हणत. अशा त्या माझ्यावरील श्री स्वामींच्या कृपेचा परिणाम म्हणा की माझा योग म्हणा, मला स्वामी भेटीची तीव्र ओढ लागली. मी माझ्या पत्नीला जागी केली व म्हणालो की मी आत्ता पावसला जाणार. त्यावेळी पुन्हा रत्नागिरी ST रात्री कोल्हापूरला 2:30 वाजता येई, तो 3 वाजता येथूनच निघे. मी पटदिशी आंघोळ केली. 3च्या STने रत्नागिरीस व तेथून भाटे पावस गाडीने श्री स्वामी भेटी सकाळीच पावस येथे पोहोचलो. गाडीजवळ एक जाडजूड तब्येतीचा तरुण आम्हा उतारून विचारत होता की कोल्हापूरहून कोण कुलकर्णी आले आहेत काय? मी पुढे झालो आणि म्हणालो, हो मी आलो आहे, चला लवकर, मला श्री स्वामींनी तुम्हाला लगेच घेऊन येण्यास पाठविले आहे. मी तर आश्चर्याने थक्क झालो. श्री देसाईंच्या घरी हातपाय धुवून श्री स्वामींच्या खोलीत गेलो. श्री स्वामी आपल्या कॉटवर टक्क्याला टेकून बसलेले. गोरा गोमटा प्रसन्न चेहरा, दैवी हास्य, स्वच्छ पांढरे कपडे, एकूणच ताज्या टवटवीत मोगऱ्याच्या फुलासारखे स्वामी पाहिले आणि मी माझा राहिलोच नाही. मी शांत शांत शांत, आतून बाहेरून शांत झालो.
माझी उतावीळ अस्वस्थता, मनाची तगमग कोटच्या कोठे पळून गेली. त्याच स्थितीत मी नमस्कार केला. श्री स्वामी हसतच म्हणाले, एवढे अस्वस्थ का व्हायचे? सगळे व्यवस्थित होईल. मी आहे ना, आणि मी तिथेही आहेच की, काही काळजी करू नका. मी त्या दिवशी निवांत होऊन रात्री परत आलो. बहिणीचे लग्न अपेक्षेपेक्षा व अत्यंत उत्तम रीतीने श्री स्वामींनीच पार पाडले. त्यांचे पत्र व मंत्राक्षता त्यांनी वेळेवर पाठविल्या होत्या. या ठिकाणी श्री विमा कुलकर्णी कोल्हापूर यांचा श्री सद्गुरू स्मरणे कार्य करणे हा लेख पूर्ण होतो आहे. आता आपण आजच्या या वाचन भागात दुसरा लेख ऐकणार आहोत. लेखाचं नाव आहे शांतीचे माहेरघर. लेखक आहेत श्रीयुत विजय रामचंद्र खांडेकर, पुणे. ते लिहितात, खेचराच्या मना आणू सात्विकाचा पाना, शबरे सर्व सुमना समाधी जोडे. पूज्य ज्ञानेश्वर माऊलींची ही प्रतिज्ञा पुन्हा सिद्ध करत 40 वर्षापेक्षा अधिक काळ पूज्य परमहंस स्वामी स्वरूपानंद देसाई यांच्याकडे, स्वामी स्वरूपानंद देसाई यांच्याकडे त्या अनंत निवासात ओटीच्या बाजूला असलेल्या खोलीत राहत होते. पुण्ये पोशिली असाधारणे. कित्येक मागील जन्मी देसाई कुटुंबियाने असे असाधारण पुण्य पोषण्याचे काम केले असावे, म्हणून अशा महात्म्याचे वास्तव्य, संगत आणि सेवा करण्याचे भाग्य देसाई कुटुंबियांना लाभले. पूज्य स्वामींच्या सोहम बोधाच्या स्पंदनाने त्या खोलीचा अणुरेणू भारलेला आहे, अति पवित्र झाला आहे. पूज्य स्वामी देहाने तेथे असताना खोलीत जाताना आपले विचार, संकल्प, विकल्प मावळत असत, असे सामर्थ्य तेथे होते. म्हणून एखादा थोडा सात्विक भाव असेल तर चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुळली जेथीच्या तेथ, अपाद कंचुकित रोमांच आले, अर्धोन्मिलित डोळे वर्षताती आनंद जळे, आतुळे सुखेर मिरचे निबळे बाहेरी कापे.
सुखोर्मेचेनी बळे बाहेरी कापे अशी अवस्था सहज होत असे. असा अष्टसात्विक भावाचा महापूर त्या खोलीने कित्येकदा पाहिला आहे. कित्येक साधकांना, भक्तांना त्या खोलीत देवाचे, संताचे कोणते फोटो आहेत याचा पत्ता नसे, फक्त मंत्रमुग्ध होत असे. तेथील 5 मिनिटांचे वास्तव्य जीवाला वर्षभराचे आनंदाचे इंधन पुरवीत असे. पूज्य स्वामींच्या वेळचा जो साधेपणा त्या खोलीत होता तो त्यांच्या सर्व वापरावयाच्या वस्तूसहित तसाच ठेवला गेला आहे. पलंगाच्या शेजारी जो लाकडी बाक आहे त्या बाकावर बसून पूज्य स्वामींच्या उपदेशाने हजारो दरिद्री जीवांना आध्यात्मिक श्रीमंती मिळाली. अधिकार तैसा करू उपदेश अशी पूज्य स्वामींची धारणा होती. याच बाकावर बद्ध, साधक, सिद्ध, संत, महंत, गरीब, श्रीमंत, संत्री, मंत्री सारे एकाच आसनावर बसत. कोणताही भेद नव्हता. संसारा ऐसा दारुण जो देखताची हरे शिणू, संसारा ऐसा दारुणू जो देखताची हरे शिणू. आणि संसार त्राणांचा शीण पूज्य स्वामींचे दर्शनाने याच बाकावर बसून शमला. आज सुद्धा पूज्य स्वामींच्या विचारांच्या, चिंतनाच्या, सोहमबोधाच्या, ज्ञानभक्तीच्या स्पंदनाने ती खोली भरून राहिली आहे. तेथे जर कोणाला 5 मिनिटे बसायला मिळाले तर जो स्वामी भक्त आहे, सात्विक आहे, त्याला आजही तेथे शांतीचा अनुभव मिळतो. पूज्य स्वामींना ईश्वराचे सगुण दर्शन झाले ते याच खोलीत. बहुतेक त्यांच्या साऱ्या ग्रंथ लिखाणाचे काम याच खोलीत झाले. याच खोलीत अनेक भक्तांना अनुग्रह झाला. याच खोलीतून पूज्य स्वामींनी साधकांना पत्ररूपाने मार्गदर्शन केले. याच खोलीत पूज्य स्वामींनी आपला नाथ संप्रदाय पुढील पिढीला स्फूर्त केला.
वृंदावनात गोपींना उपदेश करावयाला ज्ञानी भक्त उद्धवाला भगवंतांनी पाठविले. तेव्हा गोपींचा भक्तिभाव पाहून उद्धवांना गहिवर आला. त्यावेळी ज्या ठिकाणी भगवंताने आपले लीला चरित्र केले ती धूळ त्याने आपल्या मस्तकी धारण केली आणि तेथे गडाबडा लोळले. तेच भाग्य त्या खोलीचे आहे. तेथे जाऊन स्वतःला विसरून पूज्य स्वामींच्या स्पर्शाने पावन झालेल्या पलंग गादीवर डोके ठेवावे. तेथे साष्टांग दंडवत घालावा आणि करुणा भाकावी. तो करुणासागर तेथे विराजमान आहेच. या ठिकाणी शांतीचे माहेरघर हा श्रीयुत विजय खांडेकर, पुणे यांनी लिहिलेला आजच्या वाचन भागातील दुसरा लेख संपूर्ण होत आहे. धन्यवाद. हरि ओम तत्सत.